पालघरमधील प्रस्तावित वाढवण बंदराच्या जनसुनावणीसाठी चक्क पैसे देऊन उत्तर भारतीय कामगारांना आणल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एकीकडे स्थानिकांचा वाढवण बंदर प्रकल्पाला तीव्र विरोध होत असताना बंदर व्हावे म्हणून समर्थन देण्यासाठी या लोकांना आणल्याने स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. वाढवण बंदराशी काहीही संबंध नसताना उत्तर भारतीय लोक सुनावणीच्या ठिकाणी आल्यानंतर काही लोकांनी यावर आक्षेप घेतला. त्यामुळे या लोकांना त्या ठिकाणावरून बाहेर हाकलण्यात आले. विशेष म्हणजे ज्या कोणी पुढाऱ्यांनी किंवा महाभागांनी या उत्तर भारतीय लोकांना पैसे देण्याचे आमिष दाखवले होते ते दिलेच नाही, त्यामुळे या मजुरांची देखील फसगत करण्यात आल्याचे उघड झाले.
दोस्त, आप यहाँ कहाँ पे क्यों आए थे? जरा अ, बात करो, यहाँ क्यों आए थे?
आए थे इधर टूर पे।
किसने किसने भेजा था आपको?
और कंपनी से आए थे।
कौन से कंपनी से? लेकिन यहाँ क्या था आपको मालूम है क्या?
नहीं मालूम नहीं, लेकिन सब लोग आए तो साथ में आए।
कितना पैसा दिया था?
हाँ,
कितना दो रोज का कितना दिया था?
पगार
हाँ, आज का पगार कितना दिया था?
चार सौ सत्तर होता है।
चार सौ सत्तर रुपया. चार सौ सत्तर रुपया म्हणजे चारशे सत्तर रुपये देऊन या अ, युवकांना आणि अ, महिलांना इथे आलं. भाई, आपको अ, व- पैसा दिया क्या?
नहीं मिला।
कितना बोला था? जरा बोलो, इसमें देखो.
दो सौ रुपये देने को बोला है, बाकी मिला नहीं।
कौन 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 ने दिया बोला था?
वो तो बोईसर का से।
बोईसर का सेठ. अच्छा.
बोईसरवरून आलोय.
आ कशासाठी आले होते आपण?
बोईसरवरून. इकडे आंदोलनासाठी.
आ कोणी बोलवलं होतं तुम्हाला या आंदोलनामध्ये?
आंदोलना अं, जे नेते लोक आहेत त्यांनी.
काय सांगितलं होतं?
आंदोलन आहे, चला तिकडे म्हणून.
कशाचं आंदोलन काय सांगितलं होतं का?
हो, वाढवण बंदराविषयी. म्हणजे आता नोकऱ्या पण पाहिजेत ना आपल्या लोकांसाठी, त्याच्यासाठी मग.
हम्म. वाढवण बंदर म- बंदरात आपल्याला नोकरी भेटतील असं
नोकरी म्हणजे आता तिकडं का, कामाला तर लोक लागणारच ना, बंदर होणार एवढं मोठं तर.
तसं तुम्हाला सांगून अ, इथं घेऊन आले होते असं?
हा, तेच म्हणजे आम्ही ते लोक सांगतायत की म्हणजे बाहेरचे लोक अलाउड नाही आहेत.
मग आता काय झालं मग?
हमें जड़ा अंकल बुलाए थे, जटा अंकल।
आ आ
हमारे कास्ट के हैं ना, बुलाए थे।
हाँ, क्या बोले थे उन्होंने आपको यहाँ पे? क्या बुला करके लेके गए? क्या बोल करके यहाँ पे लाया गया था?
बस यही बोले थे कि यहाँ पे चलना है बस।
किस लिए बोला गया था? किस लिए यहाँ पे चलने के लिए बोला?
ये नहीं बताए हैं ना तो।
ये नहीं बता.
हाँ, बिडको से. अ, क्यों आए हो? रैली में आए हैं. किस चीज़ का रैली है?
उतना सब मेरे को मालूम नहीं.
नहीं पता. किसने बोला आपको आने के लिए?
मेरा विकास जी बोला.
हाँ बेटा, क्यों आए हो यहाँ पे?
विकास जी बोला.
रैली में आए।
रैली में आए. किस चीज़ का रैली है?
वर्धमान बंदर।
वर्धमान वाढवण बंदर.
बंदर।
तो क्या आपको क्या समझ है बंदर के बारे में?
समझ नहीं है।
समझ नहीं है तो फिर क्यों आए हो? द- बघा बघा, ते तिकडे पण गेलेले आहेत.